नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे छप्पन्न भारतीय आयुर्विमा महामंडळाची अर्थात एल आय सी ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे अकरा पंडित भास्कर बुवा बखले यांनी पुण्यात भारत गायन समाजाची स्थापना केली. एकोणीसशे चौदा रशियातील सेंट पीटर्सबर्ग शहराचे नाव बदलून पेट्रोग्राड करण्यात आले. एकोणीसशे तेवीस टोक्यो आणि योकोहामा परिसरात भूकंप होऊन एक लाख पाच हजार लोक ठार झाले. एकोणीसशे एकोणचाळीस जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले. या घटनेमुळं दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली. अठराशे शहाण्णव हरे कृष्ण पंथाचे संस्थापक अभय चरणारविंद भक्तिवेदांत तथा स्वामी प्रभुपाद यांचा जन्म. एकोणीसशे एकोणऐंशी पायोनियर इलेव्हन अंतराळयान शनीपासून एकवीस हजार किलोमीटर अंतरावरून गेले. सतराशे पंधरा फ्रान्सचा राजा लुई चौदावा यांचे निधन. एकोणीसशे पंच्याऐंशी संयुक्त अमेरिकन फ्रेंच मोहिमेमुळं बुडालेले आर एम एस टायटॅनिक सापडले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.